अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय सत्तेचाळीसावा एकाच वेळी आठ रूपे कसे एकत्र आले हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु गाणगापुरात राहत असताना दीपावलीचा सण आला. त्या मंगलदिनी आपल्या घराला श्रीगुरूंचे चरण लागावेत म्हणून त्यांचे सात शिष्य त्यांना घरी येण्याचे निमंत्रण देण्यासाठी आले होते. ते वेगवेगळ्या गावी राहणारे एकनिष्ठ सेवक होते. त्यामुळे त्यांना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, मी एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी भिक्षेसाठी कसा येणार? तेव्हा तुम्हीच आपापसात चर्चा करून क्रम ठरवून द्या, त्याप्रमाणे मी येईन. ते शिष्य आपापसात चर्चा करू लागले. त्या प्रत्येकाला गुरुदेवांनी प्रथम आपल्या घरी यावे असे वाटत होते. त्यामुळे त्यांच्यात एकमत झाले नाही. ते परस्परांशी भांडू लागले. तेव्हा श्रीगुरूंनीच मध्यस्थी केली. म्हणाले, अहो, तुम्ही कशासाठी भांडत आहात? कारण मी फक्त एकाच्याच घरी येणार आहे. त्यावर ते शिष्य म्हणाले, स्वामी, तुम्ही आम्हा सर्वांचे गुरु आहात, म्हणून हा गरीब, हा श्रीमंत, हा जवळचा, हा लांबचा असा पक्षपात करू नका. तुम्ही उपेक्षा केली तर आम्हाला प्राणत्यागच करावासा वाटेल. आम्ही तुमचे दास आहोत, आम्हाला निराश करू नका. मग त्या सर्वांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझ्याच घरी यायचे आहे. तेव्हा श्रीगुरूंनी स्वतःशीच काही विचार केला व म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा सर्वांच्या घरी येईन, आता चिंता करू नका. शिष्य म्हणाले, स्वामीजी, तुम्ही सर्वांच्या घरी येईन म्हणता, पण हे खरे कसे मानावे? त्यांचे अज्ञान पाहून श्रीगुरूंनी एक व्यक्ती केली. त्यांनी प्रत्येकाला एकांतात नेले व म्हणाले, मी फक्त तुमच्याच घरी येईन, पण याची वाच्यता करू नका. आता शांतपणे गावी जा. अशा प्रकारे त्या सर्वांची वेगवेगळी समजूत काढून त्यांनी एकेकाला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्तमंडळीही उपस्थित होती. ती म्हणाली, गुरुदेव, दीपावलीच्या पावनदिनी तुम्ही शिष्याकडे जाणार, मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे? तेव्हा त्यांचे मनोगत जाणून ते म्हणाले, चिंता करू नका, मी इथेच राहणार आहे. ते ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले. दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीला सायंकाळी श्रीगुरूंनी मंगल स्नान केले.
त्यानंतर योग सामर्थ्याचे सात रूपे ना धारण केली. त्या एकेका रूपाने ते विविध स्थानी राहणाऱ्या आपल्या सातही शिष्याकडे गेले. त्या सर्वांकडून पूजन सेवा घेतली आणि त्यांनी दिलेल्या भिक्षेचा स्वीकार करून निजस्थानी परतले. त्यावेळी ते गाणगापुरातही उपस्थित होते. तेथील भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले व पूजाही केली. पुढे कार्तिक पौर्णिमेला दीपाराधना करण्यासाठी श्रीगुरूंचे गावो गावचे भक्त व शिष्य मठामध्ये आले होते. त्यावेळी सातही शिष्यांनी दीपावलीच्या दिवशी श्रीगुरू आपल्याकडे आले होते असा दावा केला आणि आपले म्हणणे खरे असल्याचा पुरावा म्हणून श्रीगुरूंकडे असलेल्या त्यांनी दिलेल्या वस्तू दाखवल्या. ते ऐकून सर्व संभ्रमात पडले. ग्रामस्थ म्हणाले, तुमचे म्हणणे खरे कसे मानावे? कारण श्रीगुरू त्या दिवशी गाणगापुरातच होते. त्यांनी आमच्या समवेत दीपावली साजरी केली. तेव्हा एकत्रित विचार केला असता आपल्या भक्तांचे कौतुक पुरवण्यासाठी श्रीगुरूंनी आठ विभूती रूपे धारण केली होती. हे रहस्य उघड झाले. त्या अतर्क्य लीलेने श्रीगुरूंचे सामर्थ्य किती थोर आहे आणि कसे भक्तवत्सल आहेत याची सर्वांना साक्ष पटली. त्यांनी अनन्य भावाने त्यांची स्तुती केली. दीपाराधना संपन्न झाल्यावर भक्तांनी ब्राह्मणांना भोजन दिले. या प्रसंगाने श्रीगुरूंची खूपच कीर्ती झाली. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.